आई कुठे काय करते या मालिकेतील कलाकार यश म्हणजे अभिषेक देशमुख यांची खरी जीवन कहाणी. खरे नाव अभिषेक देशमुख, टोपण नाव अभि, व्यवसाय अभिनेता तसेच लेखक. प्रसिद्ध मालिका आई कुठे काय करते मधील यश ही भूमिका. जन्मदिनांक चौदा डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव. सध्याचे त्याचे वय अठ्ठावीस वर्षे. उंची पाच पॉईंट आठ इंच, वजन पंच्याहत्तर किलो. जन्मस्थान पुणे, महाराष्ट्र. मूळगाव जळगाव, महाराष्ट्र. शाळा विवेकानंद प्रतिष्ठान. कॉलेज भाऊसाहेब हिरे कॉलेज. शैक्षणिक पात्रता बी ए ग्रॅज्युएट. लग्न विवाहित. लग्न दिनांक सहा जानेवारी दोन हजार अठरा. पत्नी कृतिका देव. रिलिजन हिंदू. वडिलांचे नाव सतीश देशमुख तसेच आईचे नाव वैशाली देशमुख. बहीण अमृता देशमुख. छंद चित्रपट पाहणे तसेच गाणी गाणे. आवडता रंग व्हाईट आणि red. Instagram followers one fifty nine K. Salary अठरा हजार पर एपिसोड.